जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
कापूस बाजारभाव पाहणार आहोत आपण महाराष्ट्रातील 22 मार्च 2019चे. अमरावतीचे पाहूयात, आवक आहे 3 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5900 रुपये. सिल्लोडचे बाजारभाव पाहूयात, आवक आहे 3100 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5800 रुपये. परतूर आवक आहे 739 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5850 रुपये. नवापूर आवक आहे 6 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4875 रुपये. राजूला आवक आहे 321 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5950 रुपये. परभणी आवक आहे 1100 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6000 रुपये. मनवत आवक आहे 3500 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6000 रुपये. सिंधी सेलू आवक आहे 571 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6030 रुपये. चिमूर आवक आहे 271 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5900 रुपये. पुलगाव आवक आहे 360 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5900 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत.